हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता झाले संध्याकाळ, दिवसभर झालं व्हिडिओ काही काढणं झालं नाही, कारण की आईच घरी नव्हत्या. आणि बाळाला सांभाळायला इकडं मस्त अशा भाकरी केल्यात बाजरीच्या, भेंडीची भाजी केली आहे. अजून मला काहीतरी पातळ भाजी करायची आणि भांडी घासायची. तर म्हणलं छान असा व्हिडिओ एक काढून म्हणजे होऊन जाऊ द्या, कारण की सकाळपासून काय व्हिडिओ आला नाही. ह्या ही पण होतं घरी, आई गेले त्या रानात भिजवायसाठी, आप्पा नाही दोघंजण, त्याच्यामुळं बाळाला सांभाळायला कोणीच नव्हतं. मी सांभाळलं, ह्यांनी थोडा वेळ काम वगैरे करत करत आवरत आवरत. आणि आता शिक माझ्या जीवात जीव आला, बरं वाटलं आता शिक. तर तुम्ही म्हणसान तसं का, तर हो का कसं चाललंय अंधारात
हे बघ कसं बाळ बाळ खेळतंय अंधारात.
तर इकडून असू द्या. तर बाळ हाय, बाळाला बाळाची आजी लागते हे का नाही.
हम्म.
तर तुम्हाला सांगू काय मला काय वाटतंय, असं वाटतंय शंभर भाकरी केलेल्या बऱ्या, पण बाळ सांभाळाय नको.
हम्म. हम्म. होय. लात घालू का म्हणा तुला? लात घालू?
<laughs>
हा का ग म्हणा का?
तर बाळाला काय झालंय, लागली आजीची सवय. बाळ आजी नसलं की एवढं रडतं सारखं गी म्हणतं आणि फिरव म्हणतं. आपा जवळ पण राहत नाही एवढं, आहे ना आपा?
हम्म, मला फिरव म्हणतं.
तरी बी ह्यांच्यापाशी थोडा वेळ राहती, माझ्या म्हणजे ह्यांच्यापाशी तासभर राहती, माझ्यापाशी दोन तास, आपांपाशी चार तास, आणि आईपाशी काय दोन तीन दिवस म्हणलं तरी राहील. असलं तर बाळ आहे. बाळा ए माऊ काय आजीजवळ आजी धावती येतो का तिकडं वर चांदू मामा आलाय, ती चांदू मामा धावती बाळाला. बघू अयो दिसलं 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 चांदू मामा दिसला का तुला? तो का ते आजीकडेच बघतोय, मोबाईल कडे सुद्धा देणार नाही. हम्म तर चला झालाय स्वयंपाक, भांडी घासते छान अशी. इकडं प्रसाद पण आलाय मगाशी दिवस मावताना. काय म्हणतो प्रसाद? <laughs> काय नाही आहे, उद्या शनिवार रविवार सुट्टी असते त्याला, त्याच्यामुळे त्याचा मित्र राहतो तिकडं, त्याला आणलं होतं सोडवलं आणि गेला मग माघार त्याचा मित्र.
सरळ झोपावा.
सरळ झोप माऊ. तर यायच्यात उद्याच्याला नाही परवा दिवशी यायच्यात प्रसादची मम्मी पप्पा, माझे मम्मी पप्पा, आणि उद्या माझा भाऊ यायचा आहे बहुतेक. काय यायचं हे तुम्हाला कळलंच उद्या परवा. काय यायच्यात आजी आय <laughs> आहे काहीतरी गुपचूप आहे, तुम्ही ओळखा.
आता मला काय ठेव? हं?
तुम्हाला कमेंट तारीख बघा, वार बघा आणि मला सांगा कमेंटद्वारे उद्या परवा दोन दिवसात काय असेल म्हणून काय येत यायच्यात करून. तर बाळाला पण भेटायला यायच्यात आणि मामा मामी यायच्यात ताईंला भेटायला आमच्या, कारण की ताईंचं ऑपरेशन झालं आलं नव्हती, मम्मी पप्पा पण जातील भेटून. अश्विन ताईला त्यांना पण सांगायचं या करून, येतील का?
काय माहिती आता सांगितलं.
हा
काय माहिती येतात का नाही.
बर बर. तर त्यांच्या कानाला वारं वगैरे जास्त लागून द्यायचं नाही ना. अजून एक महिना आणि पंधरा दिवसांनी जायचं वाटतं चेकिंग करायला पुण्याला.
मग पु- तेव्हा चेकिंग करून जेव्हा ती सांगल हा सगळं नॉर्मल झालंय, व्यवस्थित झालंय, आता तुम्ही हिंडू फिरू शकता वाऱ्यात, मग त्या हिंडतील है ना.
हम्म.
म्हणजे तिकडं आहे तरी पण अं, काम थोडं थोडंच करतात, चहा भांडी घासतात दोन चार तेवढीच. आश रेश्माताई आणि त्यांची सासूबाई करतात, कारण की त्यांना नाही करायचं वाऱ्यात ही हिंडायचं नाही, स्वेटर घालतात, कानाला बांधतात.
टोक चंदू मामा.
तो चांदो मामा वर, चांदो मामा हाय.
टोक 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 टोक.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशी भेंडीची भाजी खायला मस्त केलेली. आणि कुणाला बाळाला सांभाळू वाटत असलं तर त्यांनी बी या बाळाला सांभाळायला, है ना बाळ?
हम्म.
हं? आय आपण मी तुम्ही दोघं हाय तरी मी कटाळली. अं, अशा शहरात अं, नोकरी वगैरे असते आणि त्यांना बाळ सांभाळायचे म्हणलं किती अवघड हो.
मग काय करायचं, सांभाळावंच लागते.
म्हणजे त्या स्त्रिया कशा सांभाळत असतील खरंच. अं, आणि एखाद्याचं कसं असतं, कडकड असतं, एखादं बाळ शांत असतं, पण आमची पिली तर लय कडकाडी बाबा. काय
आमची बर्फी लय कडकाडी हा.
लय कडकाडी या.
लय क.
आजीवर गेली ती, कडा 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 सारखं. आजीचं पण हातपाय दुखतात, पण सारखं थोडं थोडं काम चालूच असतं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला सांगा व्हिडिओ. बाय कर कर बाय बाय म्हण तू, बाय म्हण, बाय बाय बाय. या मला सांभाळायला म्हण. <laughs> तर बाय.